मी धरून आणली, आता आपण हिला वाटून घेऊ.
हा वाटून घ्यायला ते का मटण आहे का? या बाई नमस्कार.
नमस्कार.
बेस्ट कार्यक्रम आहे तुमचा.
आवडलं तुम्हाला?
कार्यक्रम आवडला, संत आवडला, संगीतकार आवडला, पण मला असं म्हणायचं, या असे कपडे घातल्यानंतर तुम्हाला काही त्रास नाही होत का?
काय बोला? कशाचा त्रास?
तुम्ही याचा वापर कसा काय करता?
नाना चैन आहे चैन. हा
चेन का असना, चेन खाली करायच्या वेळेला काही मोठा विशेष नाही, वर वाढायच्या वेळेला चिमटा बसला.
बसू दे ना, तुला काय करायचंय? काय शहाणा नाहीये तू. नमस्कार बाई, सुंदर कार्यक्रम आहे तुमचा.
नमस्कार. आवडला ना?
तुमचाच कार्यक्रम आमच्या गावाला घेऊन जायचा.
हो का?
काय नाव म्हणालात आपलं?
कोमोदिनिका.
काय नाव आहे?
कोमोदिनिका.
पार त्या पोरीचं नाव कोमुन देशील का?
ऐ, नाव माझं.
नालायक कोणी का कोमुती का
दिनिका.
एकाचीच धावपळ होईन, दोन तासात वाऱ्यावर राहते. काय नाव म्हणाला तापलं?
कोमोदिनिका.
ऐकलं का रे? कोंब बरा झाल्यावर येऊ का?
कोम काय तुला असं उकडून खायचा होता का? काय काय नाव असं बाई? कार्यक्रमाची सुपारी वगैरे धरता?
हो.
कोण धरत सुपारी?
काय असं बोला ना.
कोण धरत सुपारी?
काय? माझी मम्मी.
तुझी मम्मी धरती सुपारी?
काय? हो.
तू नाही धरत?
काय?
दुपारी दुपारी
ऐ, सुपारी नाही.
तू कावर नाही धरत?
मी अजून लहान आहे. पिंटी.
तू अजून लहान आहे घंटी
काय पिंटी?
पिंटी, तू अजून लहान आहे.
मी अजून लहान आहे.
चाल ना मग मागं, मी मोठी करून देतो. शाळेत टाकतो ना, शाळेत शाळेत
कोणत्या शाळेत टाकतो तिला?
शाळेत टाकतो.
धर्मशाळेत.
बरं मग तुझी मम्मी धरती, जा तुझ्या मम्मीला जाऊन सांग बाहेर पप्पा आलेत म्हणा.
माझी मम्मी धर. काय? पप्पा?
माझं आडनाव पप्पा आहे.
त्याला सर्व गाव पप्पा म्हणतो.
हा
त्याची मुलगी सुद्धा त्याला पप्पा म्हणते, त्याची बायको सुद्धा त्याला पप्पा.
हा बायको कशाला पप्पा म्हणते रे, बायको आप्पा म्हणते. चल पाठव तुझ्या मम्मीला, जा बाय.
आजू बाय.
म्हातारे कस काय वाटली बिसलरी? त्या बिसलरी होती का रे ते?
आता निंबू सरबत होतो.
हाय.
अरे मग सगळेच्या सगळे एकट्या बाहेर कुत्र्यासारखे तोडून पडले गाढवा हो. बरं झालं मी शहाणा पोरगा इथं होतो, तुम्हाला काढून पस्ताव झाला गावाच्या बाहेर रे.
तू आमचाच भाऊ आवर. ए, काही म्हण मित्रा, बॉलिंग आवडल्या, एकच नंबर बॉलिंग तुझी.
हा मग मग
यांची फिल्डिंग कस काय?
टाईट होती.
हं? आपली बी बॅटिंग एकच नंबर. मी तर तुला ओपन चॅलेंज करतो, तू आपली विकेट घेऊ शकत नाही.
विकेट घेऊ शकत नाही का बरं?
हा, हा. त्याचं कसं आहे, स्पीच किती खडबडीत असलं ना, शेवटी शॉटला महत्व राहतं.
कसं आहे? हा चालतं मग राहतं.
पिचच शोधा आणि शॉटच मारा. आणि नाही तुम्हाला पीस सापडलं मग काय?
सोपं आहे. आपला हा जगन्नाथ. स्वतः वर्गणी गोळा करायची, स्वतः स्टेडियम तयार करायचं, स्वतः ग्राउंड तयार करायचं, पण क्रिकेट खेळायचं सोडायचं नाही.
हा.
कारण का?
का?
क्रिकेट हा आपल्या भारताचा आवडता खेळ आहे.
वा वा वा,
त्याच्याबद्दल आपल्याला स्वाभिमान असणं गरजेचं आहे. कळलं?
कळलं.
मार खायचं बोलू नका, माझं अंग मार खायचं राहिलं नाही.
ओय, मार खाणं माझा जुना धंदा आहे. माराल ती बाई किती माराल? सात आठ दहा चपला माराल.
हा.
सात आठ दहा चपला ना काय माझी आबरू जाते का?
नाही,
मला दोन अडीचशे बूट पाहिजे तेव्हा एवढीशी आबरू जाते.
चांगलाच आबरूचा साठा म्हणा.
हो लागतो तसा भाऊ.
मी बोलतो त्या बाईला आता वजनात कुणी वच्च वच्च करू नका म्हणजे झालं.
इकडे पार पच पच व्हायची वेळ आली.
शिकला तू बाय का तो पाच. मी बोलत त्या बाईला येऊ इकडे. नमस्कार बाई, आवडला तुमचा कार्यक्रम आम्हाला.
नमस्कार. आवडला?
तुमचाच कार्यक्रम आमच्या गावाला घेऊन जायचा.
हो का?
किती का जायना पैसे?
काय मग नाव कधी घेणार?
किती का जायना पैसे?
हा असं का?
याचा कदाचित जर पैसे आम्हाला कमी पडले आम्ही याची बायको विकून टाकू.
बर.
हा हा हा.
अरे माझी बायको विकतो आणि माझं मुक जनावर काय तुझ्या दावणीला बांध
याच्या खुट्याला बांध.
का बरं?
त्याच्याकडे दोन म्हशीन तो तिसरा याला आहे.
तो याला असून काय उपयोग नाही रे, त्याला कालच दाबून आणलाय.
का बरं? काय होता विचारा
म्हणजे तो याला आणि तू मालक.
हा
याला मालकाला वजनात काय म्हणतो माहितीये का?
याला मालकाला वजनात.
अरे क्या मालिक, अरे क्या म्हैसायली क्या यार, बांध के रखो, मैं खाली उडी मारूंगा, बाकी काम तुम करो.
हा हा हा. कार्यक्रम तुमचा आवडला बाई.
हा.
तुम्ही कोण, तुमचा परिचय काय?
आय्या, तुम्ही आम्हाला ओळखलं नाही
ओळखला असतं सोडला असतं का?
काय?
काहीतरी बोललं चाललो असतो.
हो का?
आपल्या घरी घेऊन गेलो असतो.
कशाला?
तुम्हाला चोकोबार काय खाऊ घातला असता.
चोखोबार मला आवडत नाही.
हा, माझ्या घरची फॅक्टरी.
नाही आवडत म्हणले ना?
चोकोबार नाही उपवासाचं चालेल
नाही. अरे कशाला भेल काढलं, मला आज उपवास आहे ना.
असं चालतं ना?
चालेल, चालतं ना.
लेंड खजूर खाता?
अरे याला अजून बोलताय मध्ये मध्ये
काय म्हटलं?
आणि काय त्रास?
उपवासाला काय चालतं मला?
हा ना,
म्हणजे उपवासाचं चालतं तुम्हाला, उपवासाचं चालतं.
चालतं ना? चालतं.
आवरा पटकन मग चल.
उपवासाचं का होईना घेऊनच जाय, थोडा पडून देऊ नको. लेंड खजूर म्हणायचं होतं बाई मला.
एवढा मोठा उन्हाळ्याचा दिवस, एवढं ऊन तापायला लागलं, बाईला काय खाऊ घालायचं काय नाही.
हा काय नाही.
तुम्ही माझा पिता का माझा माझा ओ भाऊ?
काय
हा हा,
खरं सांग, तुझा काही कामात राहिला का नाही?
हे फक्त तुलाच माहिती आहे, कोणाला सांगू नको.
अरे याचं काहीच कामात राहिलं नाही.
हा?
नेमकं तुलाच कस काय माहिती?
मी साईड बिझनेस चालू केलाय. ओ काय बायराव तुम्ही पण, आम्ही खेडेगावची माणसं, आम्ही तुमचा एवढा आदर केला, साधं चहाबद्दल विचारलं का तुम्ही आम्हाला?
काय झालं? बर. चहा का हलकट माणसं तुम्ही चहा मागता माझ्याकडं?
आणि मग अरे हलकटा शेजारी फोलकट गेलं आणि जातं झटकून बेसन केलं.
चहा प्यायचा का?
आम्ही एवढी इज्जत केली काय चहा बद्दल तर विचारलं का?
हा
चहा
तिच्या आईच्या
आप्पा आप्पा थांबा जरा थांबा. आहे आम्ही शहाणे माणसं आहे भाऊ.
तिच्या आईच्या बेंबीत थोडा
काय बोलायचं, बोलायचं सांगा हो, सांगा बरं, चहा प्यायचा का?
अहो आप्पा थांबा थांबा, जाऊ द्या जाऊ द्या. चहा पिता का चहा?
का नको, डायबिटीज होईल.
बरोबर आहे.
मग अं, लाडू खा.
लाडू खाता का?
लाडू नको, मला मणक्याचा त्रास.
हा
मग पेढे खा.
पेढे खाता का रे?
पेढे नको, एडच होईल.
मग ते हे खा, ती अं, गुलाबजाम.
काय ये खा, काय खा? गुलाबजाम नको, कॅन्सर होईल.
हा. अरे हे नको.
असा काही पदार्थ द्या मित्राच्या तोंडाला चळा चळा पाणी सुटलं पाहिजे असं.
हा. चला चला.
जिबाळ्या चाटा जिबाळ्या चाटा जिबाळ्या चाटा.
हे ना ते नाही, मग खाता काय? काय देऊ?
मग हे भाऊ जिबाळ्या चाटतो का अख्खी खातो?
काय देऊ काय?
मागू का बाईला मागू? ते तुम्हाला भोकाचा वडा येतो का? भोकाचा वडा, भोकाचा वडा. अरे उडीद वडा असतो त्याला असं मध्ये भोक असतं, त्याला उडीद वडा म्हणतात. भोकाचा वडा.
ते इडली सांबर, ते इडली वाडा, ते मध्ये असं ओलं असतं ते दुसरं नाव नाही सापडलं.
हे हे हे
त्यांना लय आवडतो भोकाचा वडा.
भोकाचा वडा नको का? बरं दुसरं जिबाळ्या चाटा जिबाळ्या चाटा. हे अरे अरे माणूस किती बाई येते, विचारू का विचारू?
विचारा विचारा.
ते तुम्हाला खाऊ बाई पाळी येते का पाळी?
काय
अरे शंकर पाळी
शंकर काय घरी ठेवून आला
लागतं ट्रॅक्टरवाला शंकर शंकर पाळी.
काय कुशाल काही खाऊ घालतो बाबा.
काय खाऊ घालतो बघा ना.
नाही बाई, पण तशी आम्ही वाईट माणसं नाही.
बर.
वा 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 बाई, कार्यक्रम तुमचा लय आवडला.
हा.
बाई, कळतंय मला तू गुलाबाची कळी आहेस, कळतंय मला तू गुलाबाची कळी आहेस, मोहरलेल्या आंब्याची डाळी आहेस.
बर. हा.
पण बाई एक गोष्ट बोलू, तू सुद्धा कुठं तरी थोडीशी काळी आहेस.
बोला. काय? ओ मिस्टर, थोड
हा काय बाई,
ओ मिस्टर, थोडी माझी चौकशी करा, मी तुम्हाला काय कुठे दिसते ती.
आता वरून तर काय दिसत नाही बाई.
काय म्हटलं?
मग खाली कोण चौकशी कराल भाऊ?
तुला आतमध्ये इचू काटाचा हात नाही घालायला सांगितलं.
बाई तुम्ही काळ्या कुठेही असाल त्याच्याशी आम्हाला तरी काही घेणं देणं नाही, पण तुमचा जो काळा कलर आहे ना आम्हाला थोडा पुडीत खरडून द्या, याला कोणाची नजर लागायची नाही.
काय? बर. बरोबर आहे तुमचं. हा हा. कशाला?
चांगला खरडून घे, काहीच घेऊ नको तिकडून. काय आहे म्हणजे तुम्हाला काही वाईट वाटलं का बाई?
आणि मग
अर पहिले तुमचा गैरसमज दूर करा.
कसं काय?
पूर्वीची संस्कृती कशी होती, एखादा वयस्कर माणूस समोरून चालून आलं तर बाई माणूस कसं लाजून शरमून बाजूला उभं राहायचं.
कशी होती? हा. हो बरोबर.
तुमच्यात काय दिसत नाही, काय तुमच्या पोरी एवढा एवढा चड्डा घालता, काय एवढा एवढा टॉप घालता, सगळ्या बगलातले केस दिसता ना. म्हणून म्हटलं कुठं तरी चुकलेले आहेत म्हणजे काळे आहेत.
हो का?
हा,
ही फॅशन आहे, बोलायचं नाही.
तुमच्या फॅशनमुळे आमचं बेसन निघायला लागलं नाही इकडं.
ए बाई, लुगडं सोड डोक्यावर घे.
भाऊ पदर पदर म्हण, पदर म्हण, लुगडं कशाला? हा, नाही बाई, फॅशन ही काय अशी कशी फॅशन आहे बाई? अबे चांदनी चौक का फवारा ना होता, चांदनी चौक का फवारा ना होता, गेट ऑफ इंडिया का नजारा ना होता, अगर फैशन ने इन लड़कियों को बिगाड़ा ना होता तो आज आसाराम बापू भी जेल में ना होता.
क्या बात है, क्या बात है, शुक्रिया शुक्रिया.
आपल्याकडे शनिवारी या, शनिवारी या.
कशाला?
शुक्रवारी माझ्या गावचा बाजार असतो, जमणार नाही.
आपल्याकडे रविवारी या, सरकारी सुट्टी, दिवसभर अंडर पॅन्ट राहतो.
रविवारी कशाला?
आपल्याकडं सहा महिन्यातून फक्त एकदाच या.
त्या- त्याला चार्जिंग व्हायला टाइम लागतो ना.
अरे तुझ्याकडे तरी म्हातारपण आहे, तुला आता चार्जिंग व्हायला टाइम लागतो.
बाई, अजून आम्हाला कार्यक्रम चांगला आहे,
कार्यक्रम.
हा.
अजून आम्हाला चार दोन गाणे ऐकवा.
हो का?
हा, कार्यक्रम जर आवडला तुम्ही तुमच्या घरी ना आपण आपल्या घरी.
चला आपल्या. चला.